रायगड जिल्हा परिषद निवडणुकीचे वारे वाहायला सुरुवात झाली असून एबी फॉर्म मिळवण्यासाठी उमेदवारांची धावपळ सुरू झाली आहे. तेवीस रायगड जिल्हा वडखळ गणात हक्काचा उमेदवार पाहिजे यासाठी वाशी वडखळ विभागातील कार्यकर्त्यांनी आमदार रविशेठ पाटील यांच्याकडे मागणी केली आहे. एकच ध्यास आमचा मिलिंद पाटील हमखास अशी मागणी खारेपाटातून जोर धरू लागली आहे. तेवीस रायगड जिल्हा परिषद वडखळ गणात वाशी विभागातील स्थानिक व भाजपचे पदाधिकारी असलेले आणि सर्वांच्या सुखदुःखात पुढे येऊन मदत करणारे मिलिंद पाटील यांनाच यावेळी जिल्हा परिषदेचे तिकीट मिळावे अशी मागणी खारेपाट्यातील कार्यकर्त्यांनी केली. वडखळचे माजी सरपंच राजेश मोकल यांच्या पुढाकाराने असंख्य कार्यकर्त्यांनी गुरुवारी संध्याकाळी आमदार रविशेठ पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. मिलिंद पाटील यांनाच भाजप पक्षाकडून वडखळ वाशी गणात जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळावी यासाठी हात जोडून मागणी केली आहे. यावेळी व्ही बी पाटील, श्रीकांत पाटील, वडखळचे माजी सरपंच राजेश मोकल, जितू म्हात्रे तसेच भाजपचे पदाधिकारी व असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
बीजेपीच्या संघटनेसाठी त्यांनी काय खूप मोठं योगदान आहे, खूप मोठं त्याचं चौदा वर्षाचा त्याचा काळ आहे, त्यांनी काम केलंय. पक्ष वाढला, तुम्ही आलात, आपण आलो, सगळे एकत्र आहेत. पण आमचा अधिकार आम्ही कुठं मागायचा? आम्ही कार्यकर्ते तुमचेच आहोत, आम्ही कुठं नाराज व्हायचं? आम्ही नाराज नाही झालो. आम्हाला आमचा अधिकार आहे, तो पाहिजे आणि तो घेतल्याशिवाय आम्ही धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.